महाराष्ट्र सरकार की लाडली बहन योजना के तहत बुलढाणा जिले की 51,430 लाडली बहनों का लाभ अस्थायी रूप से रोक दिया गया।
मुख्यमंत्री लाडली बहन योजना के तहत लाभार्थियों की संख्या कम करने के लिए सरकार कई कदम उठा रही है।
65 वर्ष से अधिक आयु के लाभार्थियों और एक परिवार में दो से अधिक लाभार्थियों का लाभ रोक दिया जाएगा। बुलढाणा जिले के कुल 51,430 लाभार्थी जो इन दोनों शर्तों को पूरा नहीं करते हैं, उनका लाभ अस्थायी रूप से रोक दिया गया है। जिला महिला एवं बाल विकास अधिकारी अमोल दिघुले ने अपील की है कि जिन लाभार्थियों के खातों में अनुदान राशि जमा नहीं हुई है, वे अपने तालुका के महिला एवं बाल विकास कार्यालय से संपर्क करें। Janopchar news network, Khamgaon.
जिल्हा महिला बाल विकास अधिकारी अमोल बुलढाणा. जिल्ह्यामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत चालू महिन्यामध्ये काही लाभार्थ्यांच्या खात्यात अनुदान जमा झाले नसल्याने लाभार्थी आपल्यापर्यंत येत आहे. काही अर्ज बाद झालेले नसून काही खात्यांची पडताळणी करणं आवश्यक असल्या कारणानं पडताळणीची प्रक्रिया सुरू आहे.
किती आहे सर ते?
साधारणतः जिल्ह्यामध्ये मल्टिपल इन फॅमिली म्हणजे एका कुटुंबामध्ये एक विवाहित आणि एक अविवाहित अशा दोन महिला लाभासाठी पात्र आहेत. तथापि काही परिवारामध्ये त्यापेक्षा जास्त अर्ज आल्याची शक्यता असल्या कारणानं काही खाते पडताळणीसाठी शासन स्तरावरून पाठवण्यात आले असून अंगणवाडी सेविकांमार्फत, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयामार्फत याची पडताळणी सुरू आहे. तर ज्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जून महिन्याचा लाभ जमा झालेला नसेल, त्यांनी आपल्या गावातील अंगणवाडी सेविका व CDPO कार्यालयात याबद्दल अद्ययावत माहिती देण्यात यावी, जेणेकरून त्यांच्या लाभावर कार्यवाही होईल. महिलांना आवाहन हेच आहे सर, पुनश्च की ज्या महिलांच्या खात्यामध्ये यापूर्वीचे लाभ जमा झालेले आहेत, तथापि जून महिन्याचा लाभ जमा झालेला नाही आणि त्यांच्या कुटुंबात फक्त त्या एक किंवा दोनच महिला लाभ घेत असल्यास त्यांनी आपल्या अंगणवाडी सेविकांशी, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयाशी संपर्क साधावा आणि याबाबतचे अद्ययावत डॉक्युमेंट जमा करावे, जेणेकरून त्या पात्र असल्यास त्यांची पडताळणी होऊन त्यांचा लाभ सुरळीत सुरू होईल. धन्यवाद.